रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आज आम्ही कांदिवलीला आलो आहे काही वैयक्तिक कारणास्तव आणि ह्या कांदिवलीच्या आमच्या श्री जयवंतराव बामणे म्हणजे आमचे बापूसाहेब बंधू यांच्या आज ह्यांचा स्पर्श झाला आमच्या नामस्मरण नामलेखनाला आणि आमच्या बंधूंच्या हाती गोविंद नामाची नामावली आहे. तर रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा ह्या नामसागराचा नामलेखनाचा त्यांनी गोविंद हा मोती शेवट निवडलेला आहे आणि गोविंद या माऊलींचं नामस्मरण. फक्त तुम्ही गोविंद लिहिताय ना, फक्त माझ्याबरोबर ना. रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
हां, मग आता रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा बोला.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल बोला, ते लिहित जा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
खूप छान. एका एका वळी वेगळ्या ना, खूप म्हणजे जागा मोकळी आहे, एका वळीवर ये. ठीक आहे, आता त्याच्या खाली या. आज आज फार चांगलं भाग्य आहे, आमच्या जयवंत भाऊंचा स्पर्श झाला आमच्या नामस्मरणाला. मला वाटतं 2-3 वेळा माझ्या मनात आलं होतं, पण कामाच्या व्यापामध्ये किंवा धावपळीच्या दगदगीच्या ह्याच्यामध्ये आज फुरसतमध्ये मला भेटले. खूप छान, धन्यवाद. तसं गोविंद नामाचं लेखन आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. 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 रामकृष्ण हरी.
येत आहे.
अगदी बरोबर, 100%.